तर मंडळी, मी आज शिरवाळे बनवणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये शिरवाळे खूप लोकप्रिय आहे, खूप फेमस आहे आणि हे शिरवाळे मी फक्त 5 रुपयामध्ये बनवणार आहे. तर करूया सुरुवात. इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि हे तांदळाचं पीठ रेशनिंगच्या तांदळाचं आहे बरं का. आणि तुम्हाला माहिती आहे रेशनिंगवरती तांदूळ किती स्वस्त मिळतात आणि त्यातलं मी फक्त हे वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानुसार पाहिलं तर अगदी 5 रुपयापेक्षाही कमी किंमत आहे. तर या तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडंसं कोमट पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि शिरवाळी बनवण्याची सुद्धा वेगवेगळी पद्धत आहे बरं का. कोकणात यापेक्षाही वेगळ्या पद्धतीने बनवतात. म्हणजे आपण उकडीचे मोदक जसे बनवतो तसंच आपल्याला पिठाची उकड काढायची असते. पीठ उकड काढल्यानंतर व्यवस्थित मळून घ्यायचं, त्याचे गोळे बनवायचे आणि सोऱ्यात घालून त्याचे बनवायचे असतात शिरवाळे. आणि तयार केलेले शिरवाळे आपण जसे मोदक वाफून घेतो ना, अगदी तसेच हे शिरवाळे सुद्धा आपल्याला वाफून घ्यायचे असतात. तर इथे मी सुरुवातीला पीठ मळून घेणार आहे आणि त्याचे गोळे बनवून नंतर त्याची उकड काढणार आहे. तर मी वेगळ्या पद्धतीने जरा बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण घेऊया पीठ मळून. तर पीठ व्यवस्थित मळून झालं की याचे आपण गोळे बनवून घेणार आहोत आणि गोळे जरासे लांबटच बनवायचे, म्हणजे उकडल्यानंतर ते आपल्याला सोऱ्यात व्यवस्थित घालता येतील. तर आपलं इथे पीठ झालेलं आहे व्यवस्थित मळून. आता याचे आपण बनवून घेऊया गोळे. आणि हे तयार केलेले गोळे आपल्याला जास्तसुद्धा उकडायचे नाहीत, अगदी मिनिट ते अर्धा मिनिट आपल्याला हे पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. कारण जास्त जर हे गोळे उकडले तर आपण जेव्हा सोऱ्यामध्ये घालून शिरवाळे करतो त्यावेळेस सोऱ्या मात्र जड जातो, त्यासाठी जास्त आपल्याला उकडून घ्यायचं नाही, अगदी हलकंसं मिनिट ते अर्धा मिनिट आपल्याला हे गोळे उकडून घ्यायचे आहेत. तर गोळे आपले इथे झालेले आहेत तयार आणि पाणी झालेलं आहे गरम. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे गोळे घालून घ्यायचे आहेत आणि अगदी अर्धा मिनिट आपल्याला हे गोळे यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पिठाची उकड काढून सुद्धा शिरवाळे बनवू शकतात. दोन्हीही पद्धती अगदी सोपे आहेत, कुठल्याही पद्धतीने तुम्ही हे शिरवाळे बनवू शकता. तर इथे थोडीशी उकळ आलेली आहे पाण्याला. आता आपले हे पिठाचे गोळे छान उकडून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आणि आता एक एक गोळा आपल्याला सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्याचे शिरवाळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर हा उकडलेला गोळा आहे तो आपण या सोऱ्यामध्ये घालून घेऊया. लांबट आकाराचेच गोळे बनवायचे, म्हणजे सोऱ्यामध्ये व्यवस्थित घालता येतात. तर इथे मी सोऱ्यामध्ये एक गोळा घालून घेतलेला आहे. आता हाताला भाजू नये म्हणून मी इथे कागद थोडासा लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याचे शिरवाळे बनवून घ्यायचे आहेत. आणि हे तयार केलेले शिरवाळे तुम्ही नारळाच्या दुधाबरोबर किंवा तुम्हाला आवडत असेल तर डाळ खोबऱ्याची चटणी किंवा हिरवी चटणी याबरोबर सुद्धा खाऊ शकता. सांबारबरोबर सुद्धा हे शिरवाळे खायला खूप सुंदर लागतात. तर इथे शिरवाळे तयार करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्हाला वाफवून कसे घ्यायचे ते सांगते. शिरवाळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत उकड काढून आणि तयार केलेले शिरवाळे तुम्हाला 2 मिनिट फक्त आपल्याला जसे आपण मोदक उकडून घेतो ना तसे आपल्याला हे शिरवाळे वाफवून घ्यायचे आहेत. आणि रेशनिंगच्या पिठाचे सुद्धा हे शिरवाळे अगदी मस्त तयार होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. तर इथे एक छान वाफ आलेली आहे, आपले शिरवाळे छान असे उकडलेले आहेत. तर हे सुद्धा शिरवाळे आपण काढून घेऊया. आपले आधीचेही शिरवाळे इथे तयार झालेले आहेत. दोन्ही शिरवाळे मी इथे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि कोकणामध्ये जसे शिरवाळे खातात नारळाच्या दुधाबरोबर तसंच इथे शिरवाळ्यांबरोबर मी वाटीमध्ये नारळाचं दूधही ठेवलेलं आहे, त्यात थोडासा गूळ घातलेला आहे.
आणि त्याचबरोबर इथे फुटाण्याच्या डाळीची आणि थोडंसं खोबरं घालून मी चटणी बनवलेली आहे, तीसुद्धा या ताटामध्ये वाढून घेतलेली आहे. आणि तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही याबरोबर सांबर किंवा हिरवी चटणीसुद्धा खाऊ शकता. त्याबरोबरही शिरवाळे खायला खूप सुंदर लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर प्लीज एक लाईक करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.